पोलीस कस्टडीतून पसार झालेला आरोपी 24 तासाच्या आत पोलिसांच्या जाळ्यात. भद्रकाली पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी. दिनांक 27/4/2025 रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास संगम स्वीट समोर, जयशंकर चौक, काठेगली, नाशिक येथे इसम नामे अमोल हिरवे याच्यावर अज्ञात इसमाने जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने दगडाने व कोयत्याने प्राणघातक हल्ला करून त्यास गंभीर जखमी केल्याने त्याबाबत इसम नामे अमोल हिरवे याने दिलेल्या फिर्यादीवरून भद्रकाली पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 156/2025, भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 109(1), 3, 5 अन्वये दिनांक 27/4/2025 रोजी गुन्हा दाखल आहे. सदर गंभीर गुन्ह्यातील आरोपींचा तात्काळ शोध घेऊन अटक करण्याबाबत माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी आदेश दिले होते. त्या अनुषंगाने श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, श्रीमती मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2, श्री नितीन जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त सरकारवाडा विभाग, श्री गजेंद्र पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री विक्रम मोहिते, पोलीस निरीक्षक, भद्रकाली पोलीस ठाणे, नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनानुसार गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार यांच्या आधिपत्याखाली गुन्हे प्रकटीकरण पथकाने सदर गुन्हा हा अभिलेखावरील आरोपी किश किरण शिंदे व त्याच्या साथीदारांनी केल्याचे निष्पन्न होऊन त्याप्रमाणे पोलीस पथकाने आरोपी नामे क्रिश किरण शिंदे व 19 वर्ष, राहणार 54 क्वार्टर्स, नानावली, जुने नाशिक व त्याचा एक विधी संघर्षित बालक साक्षीदार यास दिनांक 28/4/2025 रोजी ताब्यात घेऊन आरोपी क्रिश शिंदे यास गुन्ह्यात अटक करण्यात आली होती. सदर गुन्ह्याची पोलीस कस्टडी दरम्यान आरोपी क्रिश किरण शिंदे यास गुन्ह्याच्या तपासकामी बाहेर पोलीस ठाण्याची सुरक्षा कोठडी बाहेर काढला असता तो पोलिसांच्या हाताला झटका देऊन पोलीस स्टेशनच्या बाहेर उभ्या असलेल्या त्याच्या मित्राच्या मोपेड मोटरसायकलवर बसून पसार झाला होता. त्यानुसार भद्रकाली पोलीस ठाण्याकडील गुन्हेशोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार व पथकाने वेगवेगळी पथके तयार करून सदर आरोपी व त्यास पळून जाण्यात मदत करणाऱ्या इसमाचा नाशिक शहरात व आजूबाजूच्या ग्रामीण परिसरात कसोशीने शोध घेतला असता आरोपी क्रिश शिंदे यास पळून जाण्यास मदत करणारा त्याचा साथीदार किरण युवराज परदेशी, राहणार कथडा, नाशिक यास व त्याने गुन्हा करण्यासाठी वापरलेली मोपेड मोटरसायकल ताब्यात घेऊन त्याच्याकडे आरोपी क्रिश शिंदे याच्याबाबत तपास करता त्याने क्रिश शिंदे यास रात्रीच्या सुमारास निलगिरी बाग, आडगाव शिवारात सोडल्याचे सांगितले. परंतु तो कोठे गेला याबाबत त्यास काहीही माहिती नसल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार व पथकाने सदर आरोपीचा कोणताही ठाव ठिकाणा नसताना मानवी कौशल्याने व तांत्रिक पद्धतीने तपास करून सदर आरोपितास 24 तासाच्या आत इगतपुरी शिवार, जिल्हा नाशिक येथून ताब्यात घेतले असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक विक्रम मोहिते हे करीत आहेत.
सदरची कामगिरी ही माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर, श्री किरणकुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1, श्रीमती मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2, श्री नितीन जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त, सरकारवाडा विभाग, नाशिक शहर, श्री गजेंद्र पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री विक्रम मोहिते, पोलीस निरीक्षक प्रशासन, भद्रकाली पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार, पोलीस हवालदार वाहक 1810 सतीश साळुंके, पोलीस हवालदार वाहक 275 कयूम सय्यद, पोलीस हवालदार वाहक 2502 लक्ष्मण ठेपणे, पोलीस हवालदार वाहक 241 अविनाश जुंद्रे, पोलीस शिपाई 2525 धनंजय हासे, पोलीस शिपाई 2786 तौसिफ सय्यद, पोलीस शिपाई 2746 जावेद शेख, पोलीस शिपाई 998 गुरु गांगुर्डे, पोलीस शिपाई 1577 सागर निकुंभ, पोलीस शिपाई योगेश माळी, पोलीस शिपाई उत्तम खरपडे अशांनी पार पाडली आहे.